पवार साहेबांशी फोनवर चर्चा झाली, सुप्रियाताईंशी फोनवर चर्चा झाली. त्यांनी एवढंच सांगितलं, आपण कुठेही चुकलेलो नाही आणि जर आपण कुठं चुकलेलो नसेल तर मग बिनधास्त आपण लढायचं. महाराष्ट्र आपल्या बरोबर आहे, लोक आपल्या बरोबर आहे. कितीही आवाज दाबण्याचा प्रयत्न झाला तरी लढल्याशिवाय राहणार नाही. जर आपण नाही लढलो तर मग कोण लढणार, असं साहेबांनी तिथं सांगितलं. आणि तुम्ही जर बघितलं, एम एस सी ह्या जो त्या ठिकाणी नाबार्डनी जो रिपोर्ट काढला होता त्यात पवार साहेबांचं तर नाव नव्हतंच, पण पवार साहेबांचं सुद्धा नाव ईडीली आणलं होतं. पवार साहेबांना सुद्धा याच विषयाच्या बाबतीत नोटीस दिली होती. आणि त्याच दिवशी संध्याकाळी अजितदादा हे साताऱ्यात जाऊन चव्हाण साहेबांच्या समाधीच्या पुढे जाऊन काय त्यांनी तिथं प्रायश्चित केलं माहित नाही, पण ते तिथं केलं. आता याच्यामध्ये पवार साहेबांनी सांगितलं आपल्याला लढायचंय, सुप्रियाताईंनी काळजी व्यक्त केली तर त्यांनी सुद्धा सांगायचं सांगितलं लढायचं, आणि माझी सुद्धा भूमिका हीच आहे, लढायचं. फक्त चांगला चांगली गोष्ट एवढी आहे की चार्जशीट झाली म्हणजे आता लढायचं कुठं, तर न्यायव्यवस्थेकडे लढायचं आणि न्यायव्यवस्थेवर विश्वास असल्यामुळे विजय हा शंभर टक्के आपला आहे असा विश्वास इथं मी व्यक्त करतो.
सातत्याने.